आणि आता 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. 12वीची लेखी परीक्षा 21 फेब्रुवारी ते 19 मार्च या दरम्यान संपन्न होणार आहे, तर 10वीची परीक्षा 1 ते 26 मार्च या कालावधीत होणार आहे. जिल्ह्यामध्ये कोणत्याही परीक्षा केंद्रावर गैरप्रकार होणार नाही याची कटाक्षाने दक्षता घ्यावी अशी सूचना जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिली आहे. या परीक्षांसंदर्भात बैठक देखील संपन्न झाली. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत, योजना शिक्षणाधिकारी सुनीता शिरभाते उपस्थित होते. जिल्ह्यात 10वीसाठी 13 परिरक्षक तर 12वीसाठी 12 परिरक्षक कार्यालय आहेत. 10वीसाठी एकूण 426 शाळा, मुख्य परीक्षा केंद्र 73 आणि 18,323 विद्यार्थी संख्या आहे. 12वीसाठी 154 कनिष्ठ महाविद्यालय, 38 मुख्य परीक्षा केंद्र आणि 17,489 विद्यार्थी संख्या आहे. जिल्ह्यात मागील 5 वर्षांमध्ये एकही संवेदनशील आणि उपद्रवी परीक्षा केंद्र आढळून आलेलं नाही. एकूण 6 भरारी पथके जिल्ह्यात असणार आहेत अशी माहिती देण्यात आली आहे. तरी यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी जिल्ह्यात कोठेही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घ्यावी. पोलीस विभागाने विशेष सुरक्षा विशेषतः पेपर संदर्भात ही सुरक्षितता ठेवावी. राज्य परिवहन महामंडळाने विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर जाण्यासाठी अर्धा तास आधी ST पोहोचेल अशी सुविधा ठेवावी. वीज वितरण कंपनीने वीज सुरळीत राहील याची पूर्ण जबाबदारी घ्यावी अशा सूचना करण्यात आल्या. सध्या खेड पोलीस मोठ्या पेचात सापडले आहेत. इकडे आड तर तिकडे विहीर अशी परिस्थिती खेड पोलिसांवरती उद्भवली आहे. खेड तालुक्यात सोमवारी सायंकाळी निर्माण झालेल्या तणावामुळे खेड पोलिसांच्या अडचणीत वाढ दिसून आली आहे. शिवसेना शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पोलिसांची परिस्थिती इकडे आड तर तिकडे विहीर अशी झाली आहे. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या विरोधात आक्षेपार्ह घोषणा केल्यामुळे खेड शहरात तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी खेड पोलिसांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेना उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली होती. त्यामुळे नाराज झालेल्या ठाकरे गटाच्या माजी आमदार संजयराव कदम यांनी मंगळवारी संध्याकाळी अजिंक्य मोरे यांना जामीन मिळाल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये थेट खेड पोलिसांवरती निशाणा साधत त्यांच्यावरती विविध प्रकारचे आरोप केलेले दिसून आले आहेत. यावेळी त्यांनी 12 फेब्रुवारी रोजी खेड पोलिसांच्या या मनमानी कारभाराविरोधात आंदोलन करणार असल्याचं निवेदन देत स्पष्टपणे जाहीर इशारा दिलाय.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा झाल्यानंतर त्या दौऱ्याच्या वेळी खेड रेल्वे स्टेशन येथे आम्ही सर्व शिवसैनिकांनी उद्धवजी साहेबांचा आणि आलेल्या पदाधिकाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये खेडमध्ये स्वागत झालं.
साहेबांचा यशस्वी दौरा झाल्यानंतर त्याची सांगता होत असताना कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह होता, आनंदामध्ये कार्यकर्ते घोषणा देत होते. त्या घोषणा देत असताना शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे हे शिवसेना पक्षाच्या घोषणा देत होते आणि ते रेल्वे स्टेशन होतं. रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये असंख्य लोक त्याच्यामध्ये होती. अजिंक्य मोरे हे माझ्यासोबत होते, परंतु माझ्यासोबत असताना अजिंक्य मोरे असे काय बोलले नाही, परंतु पूर्वग्रह दूषित करून त्याच्यामध्ये पोलिसांनी अजिंक्य मोरे याला कोणतीही फिर्याद नसताना फिर्याद देण्याच्या अगोदर आणून पकडलं आणि त्याच्यावरती 151 हा गुन्हा दाखल केला गेला. त्याला सकाळी कोर्टानं 7 दिवसाची कस्टडी दिली. त्याच्यानंतर आम्ही खेडच्या वरिष्ठ कोर्टाकडे त्याच्यामध्ये गेलो. वरिष्ठ कोर्टाकडे आमची अजिंक्य मोरेची बाजू ॲडव्होकेट अश्विन भोसले, इतर त्यांचे सगळे सहकारी वकील यांनी त्यांची बाजू मांडली आणि अजिंक्य मोरे याला आज जामीन झाला. खरं तर अशा पद्धतीनं एक घोषणा दिल्या तशा त्या घोषणेच्या आधारे एका कार्यकर्त्यावर कारवाई करणं ही राजकीयदृष्ट्या त्याच्यामध्ये कारवाई झाली. अशाच पद्धतीने या ठिकाणी खेडमध्ये संजय राऊत यांचा पुतळा जाळला गेला तेव्हा शिंदे गटाची लोकं होती, त्यांनी तर पुतळा जाळला, त्याचे व्हिडिओ आहे सगळं आम्ही ते त्या ठिकाणी दाखवलं, त्यांच्यावरती कोणती कारवाई झाली नाही. ते सुद्धा त्या ठिकाणी भडवे बोलत होते, नालायक बोलत होते, वेगळ्या शिव्या देत होते. आज कित्येक वेळा या ठिकाणी आपण पाहतोय, आम्ही या ठिकाणी ज्यावेळेस सुप्रिया सुळे खासदार म्हणून त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला, त्या एका चांगल्या महिलेच्या महाराष्ट्रातल्या खासदारांचा संसद रत्न पुरस्कार मिळाल्यानंतर सुद्धा शिवसेना शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी त्या वेळेस त्या सुप्रिया सुळेबद्दल वापरले अपशब्द आणि म्हणजे सगळे अपशब्द वापरले आमचे कार्यकर्ते म्हणून त्यांच्यावरती त्यांनी कोर्टामध्ये दावे घातले आणि राहुल गांधीचा पुतळा जाळला तेव्हा मात्र या ठिकाणी साध्या बॉन्डवरती त्यांना सोडून दिला. आणि म्हणून पोलीस या ठिकाणी प्रशासन एकतर्फी कार्यक्रम करते आणि म्हणून पोलिसांच्या मार्फत काय राजकीय पुढारी ज्यांना त्यांच्या आयुष्याची कारकीर्द, मग देवेंद्र मोरे असू देत, मी स्वतः या ठिकाणी असू देत, आमचे विजयराव असू देत, दत्ताशेठ असू देत, आमची सगळी ज्येष्ठ शिवसैनिक, आमचे विष्णू कदम असू दे, अंकुश कदम असू देत, या आपले सगळे ज्येष्ठ शिवसैनिक खेडचे नागेशेठ तोडकरी असू दे, बाबूशेठ असू दे, अरविंद शेठ असू देत, ही सगळी मंडळी जी 90 साली ज्यांना आम्ही मदत केली, ज्यांची 90 साली ज्यांच्या आम्ही आमदारकी त्याच्यामध्ये त्यांना निवडून दिलं, तेच आता आमच्या मुलाबाळांच्या वरती कशा अडचणी जातील, का अशा पद्धतीने पोलीस प्रशासनाचा धाक दाखवून त्याच्यावर कारवाई करण्याचं काम करतो. अगदी शेवट शेवट इथं त्याचे मिंदे गटाचे पदाधिकारी आमच्या जिल्हा प्रमुखाला त्याच्यामध्ये 7 दिवसाची कोठडी लागलीच पाहिजे आणि म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं राजकीय दबाव आणून त्याच्यात काम करत होते. पण न्यायालयाने आज आमचं ऐकून घेतलं आणि न्यायालयाने आज आमचा आज त्या ठिकाणी आमच्या निर्णय त्याच्यामध्ये दिला आणि अजिंक्य मोरे जामीन झाला. पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने या ठिकाणी केलं तर कायद्याचं राज्य राहिलं नाही. आणि म्हणून येत्या 12 तारखेला संपूर्ण खेड तालुक्यामध्ये या अवैध धंद्याला साथ देणारे इथलं पोलीस प्रशासन आहे. पोलीस प्रशासन म्हणजे चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी काम करणारं प्रशासन जे आहे त्यांच्या चुका आपण जे नेहमी पाहतोय आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही येत्या 12 तारखेला खेड तालुक्याचा प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील, पोलीस स्टेशनवरती त्याच्यामध्ये आंदोलन करतो.
तर या उलट आता तालुक्यामधील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे यांना जामीन मिळाला आणि आक्षेपार्ह घोषणा दिल्याप्रकरणी खेड पोलिसांनी फक्त अजिंक्य मोरे यांच्यावरच कारवाई केली, त्यांच्या व्यतिरिक्त कोणालाही अटक न केल्यामुळे शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख सचिन धाडवे आणि शिवसेना शिंदे गट आक्रमक पवित्र्यात दिसून आलाय.
परंतु आज आम्ही पोलिसांना सांगितलं की येत्या 7 दिवसामध्ये जर ह्यांच्यावरती कारवाई झाली नाही तर त्याला आम्ही आमच्या पद्धतीनं शिवसेना काय आहे ते दाखवून देऊ. मग त्यानंतर पोलीस प्रशासनावरती आमच्यावर कुठली कारवाई कशी करते ते सुद्धा आम्ही बघू. कारण का आज जर हे ते शिवीगाळी कोणी त्यांची पहिलीच वेळ नाही, सभा आमच्याही होतात, आमचे पण नेते आहेत, पण आमच्या नेते बोलत असते वेळी किती संयमाने बोलतात, त्याचं भान कुठंतरी प्रत्येकानं राखायला पाहिजे. कारण टीका ही आम्हाला पण करता येते, आम्हाला सुद्धा खालच्या पातळीवर बोलता येईल आणि आता आम्हाला सुद्धा ती सुरुवात करावी लागणार आहे. आजपर्यंत आम्ही संयम बाळगला, पण ह्यापुढे संयम बाळगला नाही. येत्या 7 दिवसामध्ये जर त्यांच्यावरती कारवाई झाली नाही तर आम्ही त्यांना जसं तसं उत्तर या ठिकाणी देणार आहोत.
खेड पोलिसांना निवेदन देऊन त्यांनी 7 दिवसात कारवाई करण्याचा इशारा दिलाय. जर कारवाई झाली नाही तर शिवसेना स्टाईलने आम्ही उत्तर देऊ असा इशारा देखील शिंदे गटाच्या सचिन धाडवे यांनी पोलिसांना दिलाय. त्यामुळे झालंय असं की खेड पोलीस स्थानकाचे पोलीस कर्मचारी आता मोठ्या पेचात सापडले. या सर्व घटनेमुळे त्यांच्यावरील ताण अधिक वाढण्याची शक्यता आहे. तर एकीकडे सत्ताधारी पक्षातील कार्यकर्ते तर दुसरीकडे विरोधी पक्षातील कार्यकर्ते दोन्ही आक्रमक झाल्याने खेड पोलिसांसमोर इकडे आड तर तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली असल्याचं सध्या खेडमध्ये पाहायला मिळतंय. नांदेड जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा मातोश्रीवरती पक्षप्रवेश संपन्न झालाय. मातोश्रीवरती शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून हा पक्षप्रवेश संपन्न झाला. यावेळी आमदार भास्कर जाधव देखील मातोश्रीवरती उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे सदस्य लायन्स विनोद मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी जिल्हा परिषद शाळांमध्ये क्रीडा साहित्याचं वाटप करण्यात आलं. याचबरोबर चित्रकला स्पर्धेचा निकाल देखील जाहीर करण्यात आला. यावेळी कला शिक्षक म्हणून विनय माळी यांनी मार्गदर्शन केलं. उधळे जिल्हा परिषद शाळा, सुसेरी नंबर 1 जिल्हा परिषद शाळा, सुसेरी नंबर 2 जिल्हा परिषद शाळा, सोनगाव माठ जिल्हा परिषद शाळा या शाळांना क्रीडा साहित्याचं वाटप यावेळेस करण्यात आलं. तर या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष म्हणून रोहन विचारे, माजी अध्यक्ष ओमकार गोंदकर, लायन्स विनोद मोरे, लायन्स संदीप मोरे, विनय माळी आणि मान्यवर शिक्षक वर्ग देखील उपस्थित होते. महाड औद्योगिक वसाहतीमधील प्रदीप शेटे केमिकल कंपनीला भीषण आग लागल्याची घटना घडली. MIDC fire स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या तातडीच्या उपाययोजनांमुळे तसेच लक्ष्मी ऑर्गॅनिक कंपनीच्या फायर फायटरने केलेल्या सहकार्यामुळे काही तासांनंतर या आगीवरती नियंत्रण मिळवणे शक्य झाले. केमिकल कंपनीतील रासायनिक ड्रम आणि स्फोटाच्या आवाजामुळे MIDC परिसर हादरून गेला. काही महिन्यापूर्वीच ॲडिशनल MIDC मध्ये झालेल्या ब्लू जेट या कंपनीच्या घटनेतून महाड MIDC सावरत असताना या घटनेमुळे परिसरात आता आणखी भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे पुन्हा एकदा औद्योगिक वसाहतीमधील कंपनीच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र औद्योगिक वसाहतीमधील आगीच्या घटनांकडे शासनाने गांभीर्याने लक्ष देणं आणि कारवाई करणं गरजेचं असल्याचं मत आता कामगार वर्गासह शेजारील गावातील ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात येत आहे. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे सदस्य लायन्स विनोद मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त खेडपासून अतिदुर्गम भागात असलेल्या आणि पटसंख्या 77 पेक्षा जास्त असलेल्या बहिरवली जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी खाऊ वाटप तसेच मुलांना क्रीडा साहित्याचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, लायन्स विनोद मोरे, लायन्स संदीप मोरे, मुख्याध्यापिका रसा मॅडम, घाग सर आणि विविध शिक्षक वर्ग उपस्थित होते. जेसी फेस्टिवल 2024चा उद्घाटन सोहळा दणक्यात संपन्न झाला. यावेळी उद्योजक विलासभाई बुटाला यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तर आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते मुख्य प्रवेशद्वार फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यानंतर खेडमधील प्रत्येक घटनेची माहिती जनसामान्यपर्यंत पोहोचवणाऱ्या पत्रकार मित्र बांधवांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये आपल्या दीपवाहिनीचे पत्रकार सागर अंजारलेकर यांचा देखील विशेष सत्कार आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झाला.
खेडमधील शिर्शी गावचे सुपुत्र मोहम्मद हुसेन नजीम तुले यांनी डॉक्टर होण्याचा बहुमान पटकावलाय. कोकणातील रहिवासी असलेले मोहम्मद हुसेन नजीम तुले यांनी रशियामध्ये जात आपल्या जिद्दीच्या जोरावरती स्वप्नांना उभारी दिली आहे. तरी त्यांच्या या यशाबद्दल त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. आपल्या या यशामागे माझे आई बाबा आणि परिवारातील सदस्यांचा मोलाचा पाठिंबा असल्याची भावना डॉक्टर मोहम्मद हुसेन नजीम तुले यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना व्यक्त केली आहे. तरी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी दीपवाहिनीतर्फे शुभेच्छा.
माझं नाव डॉक्टर मोहम्मद हुसेन नाझीम हमदुले आहे. मी शिर्शी गावातील रहिवासी आहे. मी माझं 10th दहावी मी LTTमध्ये केलं दहावीपर्यंत. त्याच्यानंतर 2 वर्ष मी ज्ञानदीप विद्यामंदिर खेड भडगावमध्ये काढले सायन्स स्ट्रीममधून. माझा नंबर डॉक्टर बनायसाठी मी बाहेरही देशात रशियामध्ये गेलो. तिथे 6 वर्ष MBBS करून मी इंडियामध्ये आल्यानंतर एक एक्झाम असते ज्याचं नाव फॉरेन मेडिकल ग्रॅज्युएट एक्झामिनेशन आहे. त्याच्या प्रिपरेशनसाठी मी दिल्लीमध्ये राहायला गेलो होतो. प्रिपरेशन झाल्यानंतर आज 2 दिवस आधी माझा रिझल्ट निकाल आले आणि चांगल्या मार्काने पास झालो. आता पुढे मुंबई शहरामध्ये मी प्रॅक्टिस करणार आहे. आणि आधी तर सर्वात आधी मला माझ्या आजोबा, माझी आजी, माझे वडील आणि माझी आई ह्यांना सर्वांना खूप धन्यवाद, ज्यांनी मला एवढं सपोर्ट केलं. लाईक केल्यानंतर मी आज इथे आलो ह्या मुकामपर्यंत आणि ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. असंच पुढेही नाव करत जाणार.